क्रमी वेळ जो तत्त्वचिंतानुवादे। न लिंपे कदा दंभवादे विवादे। करी सुख संवाद जो उगमाचा। जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सर्वोत्तमाच्या दासाचंच पुन्हा समर्थ वेगळ्या विषयामध्ये वेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन करताय. तर हा सर्वोत्तमाच्या दासाच्या लक्षणामध्ये आधी आपण बघितलं की नम्र वाचा, सुवाचा वगैरे त्याच्यामध्ये लक्षणं असली पाहिजेत. आता पुढच्या श्लोकामध्ये त्याच्या पुढची समर्थ आणखीन आपल्याकडून काही सर्वोत्तमाच्या दासाच्या लक्षणामध्ये आपल्याला घेऊन जातात. सर्वोत्तमाच्या दासाची लक्षणं सांगताना सुद्धा त्याच्यामध्ये अशी हे ठेवलाय, क्रम ठेवलाय की सर्वोत्तमाचा दास कसा असला पाहिजे, कसा नसला पाहिजे, कशी त्यांनी सुरुवात केली पाहिजे, कसा तो त्या अवस्थेपर्यंत किंवा त्या पदापर्यंत पोहोचू शकला पाहिजे. सर्वोत्तमाचा दास काय असा एकदम होणार नाही. समर्थांना सुद्धा बारा वर्ष पुरश्चरण करावं लागलं, केलं, रामाचा आशीर्वाद मिळूनही केलं. आम्ही ते आशीर्वाद मिळवण्यासाठी करतो. समर्थांच्यामध्ये असं नाहीये. समर्थांना वयाच्या आठव्या वर्षी रामाने आशीर्वाद दिलेला आहे. पिढ्यानपिढ्याची गायत्री आणि सूर्याची उपासना असताना, रामरायांचा आशीर्वाद मिळालेला असताना एखादा संत महात्मा असं म्हणला असता की आता काय मला आवश्यकता आहे सगळं पाण्यामध्ये उभं राहण्याची, कमरे इतक्या उगीचच थंडीचं गारठ्याचं, आम्हाला सदा हातावर पाणी घ्यायचं म्हटलं तर नको वाटतं, गरम पाणी असेल तरच स्नानाचा विचार, नसेल तर बघू. हे सगळे आमचे तुमचे विचार आहेत. सर्वोत्तमाच्या दासामध्ये समर्थांनी असं म्हटलंय की जीवनातला, आयुष्यातला, दिनचर्येतला प्रत्येक दिवस, दिवस खूप झाला, फार होतो दिवस मोठा. इथे काय म्हणतात, प्रत्येक क्षण. आता त्याच्याही पुढे जाऊन बारीक सूक्ष्म विचार केला, चिंतन केलं तर आपला क्षण आणि क्षण, हा क्षण सुद्धा खूप मोठा होतो, खूप सुद्धा वाया जातो आपले काही क्षण असेच जातात, वर्षानुवर्ष वाया जातात. पण आपल्याला श्वास घेऊन सोडताना पुन्हा श्वास घेण्यापर्यंतच्या मधल्या जागेचा सुद्धा इथे विचार करायचा आहे.
म्हणजे श्वास घेतला, श्वास सोडला, पुन्हा श्वास घेण्यामधली जी गॅप असते ती गॅप म्हणजे तो काही क्षण असेल, तो पळ असेल, त्या क्षणाचा विचार करायचा आपल्याला. असा क्षण आणि क्षण जो ईश्वराच्या भगवंताच्या नामामध्ये, त्याच्या चिंतनामध्ये, <clears throat> त्याच्या अनुसंधानामध्ये जो घालवतो तो तत्व चिंतन करतो. आता तत्व जी आहे ही दासबोधाच्या अनुषंगानं आपल्या शरीरामध्ये ब्याऐंशी तत्व सांगितलेली आहे. मग या ब्याऐंशी तत्वांचा विचार झाला, तत्वांचा निवाडा, असं जे समर्थ म्हणतात. तत्वानी तत्व हे आपल्याला शोधता आलं पाहिजे. शोधण्याचं तत्व आधी लक्षात घेतलं पाहिजे. हिसेब झाला मायेचा, झाला निवाडा तत्वांचा, साध्य होता साधनाचा ठाव नाही. तर मायेचा हिशोब झाल्याशिवाय कसं काय शक्य होतं या सगळ्या गोष्टी? तत्वांचा निवाडा करावा लागतो. सगळी तत्व काही वाईट असत नाहीत, पण कोणती चांगली आणि कोणती वाईट. आता इथे आमची अशी गडबड होऊ शकते किंवा होते, आम्हाला चांगली तत्व स्वीकारायची आहे, पण ती चांगली तत्व स्वीकारत असताना आधी आपल्यामधली वाईट तत्व कुठेतरी त्याचा त्याग करावा लागेल ना, मग ती काढायची कशी? वाईट विचार, वाईट मन, वाईट सगळ्या गोष्टी या आधी काढायच्या का चांगला विचार आधी करायचा? कसं काय स्वच्छता कशी करायची? आहे की नाही चिंतनाचा विषय? माझं नेहमी असं सांगणं असतं की तुम्ही वाईट विचार, विकल्प, विषय किंवा या सगळ्या गोष्टींचा विचारच करू नका. तुम्हाला थोडं वेगळं चिंतन वाटेल. चांगलं करत राहा, चांगलं भरत राहा, चांगलं करत राहा, चांगल्या गोष्टीचा विचार करा, वाईट गोष्टी आपोआप निघून जातात. त्या घालवण्यासाठी काही कुठं हे नाहीये, मार्ग नाही आहेत, वेगवेगळे पर्याय नाही आहेत त्याच्यासाठी, किंवा त्याच्यासाठी साधन तर नाहीच आहे. मनातले विचार, विषय, विकल्प आणि नको असलेल्या गोष्टी काढण्यासाठी कुठलाच पर्याय नाही आहे उपलब्ध, कोणताच पर्याय नाही, लक्षात ठेवा आपण. पण त्याच्यासाठी एक उपाय नक्की आहे, त्याच्यासाठी एक पर्याय चांगला आहे. नामस्मरण करा, चांगला विचार करा, सत्याचा विचार करा, देवदेश धर्माचा विचार करा, अध्यात्माचा विचार करा, पारायणाचा विचार करा, ध्यानाचा, अनुसंधानाचा, आध्यात्मिकतेचा सकारात्मक विचार करा. हे सगळं जमत नसेल तर पॉझिटिव्हिटी वाढवा, स्वतःमधली सकारात्मकता वाढवा, स्वतःतली ऊर्जा वाढवा. मग कशाला राहतील वाईट विचार मनामध्ये? चांगलं काम करणाऱ्याला त्रास आहे, अडचणी आहेत, संकट आहेत, निंदेला सामोरं जावं लागतंय, टीकेला सामोरं जावं लागतंय.
पण मग हे चांगलं काम करायला लागलं म्हणून झालं ना. चांगलं काम करणाराची ही खूण आहे, त्याच्यासाठी ही लक्षणं आहेत त्याची. चांगलं काम करायला लागलं की तुम्हाला प्रॉब्लेम येणारच, अडचणी ह्या येणारच आहेत, कारण त्याच वेळी त्या शक्ती जाग्या होतात. तसं मनातले वाईट विचार काढण्यासाठी चांगला विचार करा, वाईट विचार आपोआप जातील. मद मत्सर स्वार्थ हे आतमध्ये आहे ना, मग ते काढायसाठी काही कुठं दिलंय का, हे वाचा, ते करा, हे पारायण करा, किंवा हे केलं अमुक ठिकाणी तुम्ही गेलात, तीर्थयात्रेला गेलात, तिथे हे तुम्ही या या प्रकारची पूजा केली की तुमच्यातलं मद मत्सर स्वार्थ काम वासना सगळं निघून जाईल, असं आहे का? नाही, ते अजिबात नाही. म्हणून आपल्याला तत्वचिंतन करण्यासाठीची मी पार्श्वभूमी सांगितली की ते तत्वचिंतन करण्यासाठी आतमध्ये आधी स्वच्छता करण्यासाठी आपल्याला चांगलं करावं लागेल, म्हणजे मग ते आपोआप वाईट निघून जातं. हे त्यातलं सार होतं. न लिंपे कदा दंभवादे विवादे. न लिंपे म्हणजे कधी त्याच्यामध्ये तुझा सहभाग असू देऊ नको. आता दोघं जण भांडत असतील, दोघे भांडत असतील जेथे, दोघे बोलत असतील जेथे, तिसरा जाऊन बैसे तेथे, डोई खाजवे दोई आते तो एक मूर्ख. असं मूर्खाचं लक्षण आहे समर्थांनी सांगितलेलं. कुठल्याही याच्यामध्ये न लिंपे कदा दंभवादे विवादे. आता याच्यामध्ये दुसऱ्याच्या वाटाघाटीत पडू नको, दुसऱ्याच्या याच्यामध्ये पडायचं तुझं कारण नाही. पण काही काही लोकांचा तो फार मोठा विषय असतो की मग आम्ही त्याच्या कल्याणासाठी करायचं नाही का? अरे तुझं कल्याण कर बघावा, तुझं तुझं बघ ना आधी, तुझं तू स्वतःचं, दुसऱ्याचं कल्याण नंतर बघू आपण काय करायचं ते. स्वतःचं कल्याण झालं ना, स्वतःचं कल्याणाचे मार्ग शोध. दुसऱ्याचं कल्याण करायचं नाही असं नाही आहे, दुसऱ्याच्या कल्याणासाठी काही करायचं नाही आहे का तर असं नाही, करायचंय, पण स्वतःच फाटकं हे घेऊन बसलायस कपडा अंगावर पांघरून, तर दुसऱ्याचं चांगलं आणि भलं करण्याचा कुठे तू हे करत बसणार, कसं शक्य आहे ते? स्वतः आधी ते करण्याचा प्रयत्न कर. स्वतःमध्ये असणाऱ्या विकारांच्या वरती तू कुठेतरी त्याच्यावरती विचार कर, स्वतःमधली नकारात्मकता घालव, स्वतः त्याच्यामध्ये कुठं लिंप म्हणजे त्याच्यामध्ये गुंतून राहू नको, स्वतःच्या अहमपणामध्ये, स्वतःच्या भावामध्ये, स्वतःच्या विश्वामध्ये. मग दुसऱ्याचं बघू आपण. स्वतःची देहबुद्धी तुझी खराब आहे, स्वतःचं देह चा देहबुद्धी चांगली नाही आणि दुसऱ्याचं कसं काय विचार करणार? म्हणून कुठल्याही याच्यामध्ये स्वतः त्याच्यामध्ये तू लिंपू नकोस, म्हणजे गुंतून पडू नकोस, त्याच्यामध्ये जाऊ नकोस. करी सुख संवाद जो उगमाचा. उगम म्हणजे काय, तर अहम ब्रह्मास्मीपासून या सृष्टीची जर निर्मिती झालेली आहे, मी ब्रह्म आहे या अवस्थेपर्यंत तुला जायचं आहे, तर त्या उगमाचा विचार कर. म्हणजे जीवदशा कधी प्राप्त झाली, आज जीवदशेकडून तुला आत्मदशेकडे जायचं आहे, देहबुद्धीकडून आत्मबुद्धीकडचा प्रवास तुला करायचा आहे, तर तुला उगमाचा विचार करावा लागेल, आगम निगमाचा विचार करावा लागेल. उगम म्हणजे काय, तर जिथून ते निर्माण झालं, ज्याची ज्याची निर्मिती तिथे झाली त्या निर्मितीचा तू विचार कर. म्हणून आत्मतत्व आत्मबुद्धी न तुला हे सगळं करायचं असल्यामुळे करी सुख संवाद, सुख आणि संवाद हे दोन्ही तुला साध्य झाले पाहिजेत, ते करता आले पाहिजेत. आणि त्याच्यासाठी समर्थ म्हणाले असं जे करतो, असा जो करेल, अशी ज्याची अवस्था असेल त्याला करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, असं या श्लोकाचं चिंतन आहे.